Hello guys, welcome back to the new blog. So आम्ही चाललो आहे देवदर्शनाला. तुम्ही हेडिंग वाचलंच असेल. अँड then तिकडनंच जाणार आहे ऋतिकाच्या हळदीला आणि लग्नाला. सो तुम्ही फुल ब्लॉग बघा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. लग्नाची गडबड, पॅकिंग चालू आहे आमची, पसारा चालू आहे. सो मी आणि निकिता चाललो आहे नंदुरबारवरून घरी आणि घरून मग जाणार आहे आम्ही ऋतिकाकडे. चल बाय, भेटूया डायरेक्ट लग्नामध्ये. तयारी झाली, चालू आहे. मी पण तोंड धुवून घेऊ का थोडं. खतरनाक ऊन आहे, खतरनाक. मला माहीत नाही लग्नामध्ये काय हालत होणार आहे. माझी हालत ऑलरेडी डाऊन आहे. माझी, निकिताची, दोघींची हालत ऑलरेडी डाऊन आहे. उन्हाळा सुरू होऊन गेला आहे. एक बस सोडली, सोडली म्हणजे थांबली नाही. माझं सामान मागे पण एक बॅग आहे. ॲज युजल पप्पा घ्यायला आलेले आहेत माझ्या पहिले. त्यांना माहिती असतं मला यायला वेळ लागेल, तरी 15-20 मिनिटापासून येऊन उभे राहतात. चलो. भैया, अभी दोगे? आधे एक घंटे में ड्रेस है बजे. ठीक है, पक्का दे देना. ठीक है. अँड मी जो मला उद्या एक ड्रेस घेऊन जायचा आहे तो प्रेसला टाकून आली आणि पार्लरमध्ये जायचा बिलकुल टाईम नव्हता, कारण मी 8 वाजता घरी पोचलेली आहे आणि तेव्हा कोणतं पार्लर पण चालू नसेल. त्यामुळे मी घरीच थोडंसं स्किन केअर करते. हे हिमालयाचं एक स्क्रबिंग केलं अँड then त्याच्यानंतर मी एक लोटसचं मुलतानी मिट्टी ऑर्डर केली होती, ती लावली. बस, याच्यामध्येच थोडंसं स्किन केअर केलं, कारण बिलकुलच काही टाईम नव्हता. जोरो शोरो से ऋतिका के लग्ना, ऋतिकाच्या लग्नाची तयारी चालू आहे. जोरो शोरो से, जोरो शोरो से चालू आहे ऋतिकाच्या लग्नाची तयारी. सगळं सामान गोळा करते. मेहंदी काढते मी. डोकं धुवून आली, आता पॅकिंग करते फायनल. पसारा बघा. हे मध्येच व्हॅलेंटाईनवाला गिफ्ट आलं आहे, <laughs> Zepto. Thank you to Zepto.
उफ, थक गए मैं इतना ही निकालू. चला बाय, भेटूया उद्या. उद्या आम्ही जाणार आहे पहिले देवदर्शनाला, जाळीच्या देवाला. त्याच्यानंतर जर आमचं तिथे काम लवकर झालं तर आम्ही जाऊ ऋतिकाच्या हळदीला, नाहीतर डायरेक्ट परवा सकाळी जाऊ आम्ही लग्नाला. सो आज होता हा पूर्ण ट्रॅव्हलिंग नंदुरबार ते नाशिक. आता उद्या आम्ही जाणार आहे वेरूळच्या लेणीच्या इकडे होते. सो भेटते उद्या, bye.
Early the next morning.
Good morning guys. सकाळचे 5:45, नाही, 6:15 वाजलेत. आम्हाला जायचं आहे जाळीच्या देवाला आणि आम्ही चाललो आहे पुरणपोळी चौपार घेऊन. पुरणपोळी झाली, साध्या पोळ्या झाल्या. बेसन कुठे कुठे? कढईच दिसत नाही. पिठलं, चपाती. माझी आंघोळ पण बाकी आहे. पप्पांसोबत जाणार आहे पेपर टाकायला. माझी मेहंदी बघा किती छान रंगली. Wow, happy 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 happy. चला, भेटते तुम्हाला डायरेक्ट गाडीमध्ये. बाय. हे कधी घेतलं? हे घ्या इथे, हे घ्या. धर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. स्ट्रेट टू समृद्धी महामार्ग. नाश्ता करायला थांबलो आता. विठ्ठल, विठ्ठल माऊली. ऋतिकाच्या मिस्टरांचं नाव पण विठ्ठल आहे. विठू माऊली आहे, विठू माऊली. विठ्ठल रुक्माईच्या लग्नाला. यांना बरोबर सकाळच्या नाश्त्यासोबत बातम्या भेटल्या. किती मोठं आहे बापरे. खाऊन घे. एक घास आहे. खाऊन घे. नाही पाहिजे मला, खाऊन घे. कॉफी बोलवायला.
अभी ड्राइवर चेंज हो रहा है इधर, ड्राइवर चेंज.
चालू आहे, गाडी चालू आहे, फक्त गिअर टाका.
ओके.
हँडब्रेक खाली करा. हे पाहिजे नसं अवघडल्यासारखं ते काढून ठेवलं ते दिसते ना हर्षद? असं एकदम काठना.
जाऊ विचारपूस.
बेसन कमी करा.
बेसन पोळी.
ये हमारा बेसन
पिठलं पोळी और पापड़, पापड़ भी है, पापड़, ये लो पापड़.
उघडलं तर पाहिजे मग.
अशी बोलते जशी लय ओझं खांद्यावरच उचलून न्यायचं, चाकू घ्या लागला असता.
पण काही उगीच चाकू घेत बस मग विनाकारण कांद्यासाठी एवढं एवढ्या. तेव्हा आपण काय, आपल्याला काय करायचं होतं म्हणून चाकू आणला होता आपण कांदा चिरायचा होता.
आराम झाला, पोटालाही आराम झाला.
आता डायरेक्ट जाळीच्या देवाला. चला, मस्त. कडक उन्हामध्ये, कडक कडक उन्हामध्ये कुठेच बांगड्या नाही. आहेत ना तिथे आतमध्ये, कुठे दुकानात आतमध्ये कुठे. ही सुपारीची भाववेडा तुझ अर्पितो, भाववेडा तुझ अर्पितो, पुष्पं फलं तोयं भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. अँड मम्मीने सकाळी जो पुरणपोळीचा नैवेद्य बनवला होता आणि प्लस मम्मीने कालच बेसनचे लाडू पण बनवले होते, त्याचा नैवेद्य दाखवला. खाली काय?
ते खालच्या मंदिर, इकडे मंदिर.
असं वाटलं का म्हटलं पत्रिका मामासारखं, पण ते हो तसंही वाटलं. आणि ते एक डॉक्टर आहे देशमुख, तर तसंही वाटलं. म्हणजे नाही, मामाच आहे. <laughs> मी ते लांबून ओळखलं.
कधी आले तुम्ही? कधी आले?
बस आम्ही जस्ट येऊन राहिलो.
आता येऊन राहिले?
बस आलो, हातपाय धुवायला गेलो.
हो काय? आमचं झालं विडा सर, आता आम्ही आता तुमच्या समोर झालो.
हो का? हो का?
हो.
कोण कोण आहे?
फोटोचं काहीच राहिलं नाही आता पैसे. चला झाला इथं पहिले चला.
बापरे बापरे बापरे.
गाडीत ठेवते बॅगा नाही तर रस्त्यानं चेन लावून देणार बॅगा चेन लावून पूजा.
इथे उभे राहा, इकडे उभे राहा ना. आणि एकदम छान दर्शन झालंय आमचं सगळ्यांचं. आता आम्ही जातोय थोडंसं प्रसाद वगैरे खायला. हो हो मैं
किती?
किती सुंदर मंदिर आहे. Pink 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 pink. आमच्या पप्पाला मॅचिंग आहे आज मंदिर पण. अँड ओके, आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे आणि एकदम शांततेत झालं आहे. आता आम्ही डायरेक्ट जातोय ऋतिकाच्या हळदीला. आणि ऋतिकाला मी सांगितलंच नाही, तिला म्हटलं अजून आम्ही जाळीच्या देवाला पोचलोच नाही आहे, तर खूप लेट होणार आहे. अँड मी तिला जाऊन परत सरप्राईज करणार आहे. लांब ट्रॅव्हल करून आम्हाला एक बांगड्याचं दुकान सापडलंय कुठेतरी. कुठे होतं ग? अँड घरून निघताना एकदम टाईमवर डिसाईड झालं होतं माझं आणि निकिताचं की साडी घालायची आहे, बट माझ्याकडे त्याच्यावरच्या मॅचिंग बांगड्याच नव्हत्या. सो सकाळपासून बांगड्यांचं दुकान शोधत होती, तर आता एक भेटलं आहे, तर बघूया तिथे माझ्या साईजच्या आणि ज्या मला पाहिजे त्या बांगड्या आहेत. साड्याचं दुकान, वेल्वेटच्या बांगड्या हिरवा
कोणता
दोन दोन.
हिरवा
हा
आले का तू मोबाईल?
बघते. अरे बघितलंच नाही, घेऊन घेऊ का हे?
मोबाईल तू कशाला आणला सोबत?
अगं तिथे मला पप्पा उतरेल वाटलं.
माझं कसं नाही, हिरवा नाही,
कोणता आहे म्हणजे हिरवा ग्रीनच कोण कशात
बॉटल ग्रीन वर बघ. इकडे नाही का? नाही, आम्हाला इकडे जायचं आहे ना.
त्यांनी तो संभाजीनगरला या म्हणे, संभाजीनगरहून शिवार फाटा या म्हणजे संभाजीनगरला कुठं गेलो ते म्हणे.
कोण म्हणे?
करेंगे.
इतक्या मोठ्या गाड्या पापरे, इतकी मोठी
हे तिचं घर आहे.
घर आहे?
हम्म.
अच्छा, हे घर तर चांगलं आहे.
नाही, परवा येईल.
अरे, निकिता नाही आली? आली का ती? माकड मारा म्हणे ना. आता आली का तू?
जस्ट.
मजाक केली तुझ्यासाठी. ए, आली नाही का? कामिनी.
अगं, फोन पण नाही लाग, म्हणजे मला चालूच नाही फोन. आले मला मग चालू आहे का तुझं काय?
झाली हळद लागून?
नाही का, बाकी आहे.
छान.
पार्लर मधून आता आली.
हा का?